काँग्रेसचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांनी काढलेल्या भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान आसाम येथे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून झालेल्या भ्याड हल्ल्याचा ठाणे शहर काँग्रेसच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. ठाणे शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने आज स्टेशन रोड येथील काँग्रेस कार्यालयाबाहेर शेकडो कार्यकर्ते एकत्र येत शहर काँग्रेस अध्यक्ष अॅडव्होकेट विक्रांत चव्हाण व प्रदेश काँग्रेस सरचिटणीस मनोज शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांनी भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान आसाम येथे भारतीय जनता पक्षाकडून झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करीत जोरदार घोषणा दिल्या. याप्रसंगी शहर काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते सचिन शिंदे, काँग्रेस नेते रविंद्र आंग्रे, महिला अध्यक्षा स्मिता वैती, रेखा मिरजकर, सेवादल अध्यक्ष शेखर पाटील, प्रवक्ते राहुल पिंगळे, प्रदेश सदस्य जे बी यादव, प्रदीप राव, सुखदेव घोलप, राजेश जाधव, शकीला शेख, निशिकांत कोळी, रमेश इंदिसे, शैलेश शिंदे, रविंद्र कोळी, मंजूर खत्री आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आसाममध्ये राहुलजींची यात्रा अडवण्यात आली, राहुलजींवर भ्याड हल्ला करण्यात आला. आसामच्या बीजेपी आमचे जे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत त्यांच्यावर हल्ला करण्यात आला आणि भरीसभर म्हणून राहुलजींना तिथल्या मंदिरात जाण्यापासून रोखण्यात आलं. सांगितलं की प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मंदिरात जावं यावं. म्हणजे राहुल गांधीला एकीकडे मोदी सरकार म्हणतायत, मोदी म्हणतायत की तुम्ही जवळच्या मंदिरात जाऊन प्रार्थना करा या ठिकाणी, आणि काँग्रेसवाले प्रार्थना करायला गेले की त्यांना अडवायचा प्रयत्न करतात आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी नाना पटोले साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ठाण्यात मनोज शिंदे असतील, इतर सर्व नेते असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ठाणे काँग्रेसने हे आंदोलन छेडलेलं आहे. ह्याच्यातून आम्ही चेतावणी देतो बीजेपीला आणि मोदी सरकार का जिथे जिथे तुम्ही आम्हाला रोखण्याचा प्रयत्न कराल, काँग्रेस कार्यकर्ते रस्त्यावर येऊन तुमचा विरोध करतील. या ठिकाणी पुन्हा एकदा स्वातंत्र्याची लढाई आम्ही या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि वेळ पडली तर या ठिकाणी जीवाच्या याची पर्वा न करता तुमच्या या जुलूमशाहीला, तुमच्या हुकुमशाहीला आम्ही विरोध करत राहणार.
त्यांच्या पाया पायाखालची वाळू आता सरकार लागलेली आहे आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी लोकशाही मार्गाने ज्या वेळेला जनता संपूर्ण देशामध्ये राहुलजीचा वावा करत आहे, त्यांच्या प्रत्येक गोष्टीला त्यांच्या मागे जात आहे. आज अन्यायाविरुद्ध जी यात्रा निघाली आहे त्यालाही त्याच्याही मागे या ठिकाणी जात आहेत. आसामचा मुख्यमंत्री हा भ्रष्टाचारी आहे आणि ह्या असताना देखील त्या भागातली जनता जेव्हा राहुलजींबरोबर चालते त्यावेळेला त्यांच्या विरोध करण्यासाठी अनेक गोष्टी करण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही पाहिलं असेल तुमच्याच माध्यमातून त्या ठिकाणी पंचवीस तीस गुंडाने त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु आमचे राहुलजी त्या ठिकाणी सर्व संपन्न आहे, स्वतःच्या बसून उतरून गेले, त्यावेळेला ते त्यांना पळावं लागलं. अशा प्रकारचे चिरकुट धंदे या ठिकाणी चालू केलेत. या ठिकाणी त्या राम मंदिराच्या माध्यमातून देखील आम्ही दर्शन करायला राहुलजी गेले, त्यांना देखील तिथे रोखण्यात आलं. असा वाईटपणा या ठिकाणी लोकशाही संपवण्याचा डाव मोदींचा आहे आणि मोदी घाबरलेले आहेत. आमची यात्रा चालू राहणार. ठाण्यात देखील लवकरात लवकर या ठिकाणी यात्रा मो राहुलजी लोकांना भेटायला येणार आहेत. आमचे प्रांताध्यक्ष आणि आमचे सर्व राष्ट्राचे जे नेते आहेत या सर्व ठाण्यामध्ये येणार आहेत आणि त्या ठाण्याला देखील राहुलजींची आवश्यकता आहे आणि न्यायाची आवश्यकता आहे. त्याच्यामुळे न्याय यात्रा ही चालू राहणार. कितीही तुम्ही अडचणी निर्माण केल्या तरी आम्ही ते करून राहणार. नागरिकांना येणाऱ्या दोन हजार चोवीस या दोन हजार चोवीसमध्ये आम्ही सत्तेवर येऊन लोकांची काम करणार.
महिला.
आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात भारत जोडो न्याय यात्रा जी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमचे नेते राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली जी चालू आहे, त्या यात्रेवर आसाममध्ये भारतीय जनता पार्टी भा भारतीय जनता पार्टीचे झेंडे घेऊन त्यांनी राहुलजींना रोखण्याचा प्रयत्न केला आहे. एकीकडे लोकशाहीचा हा गळा घोटण्या गळा घोटण्याचा प्रकार भारतीय जनता पार्टीकडून केला जातोय. संपूर्ण देशभरात संविधानात्मक मार्गाने राहुलजींनी यात्रा सुरू केलेली आहे. सर्व परवानग्या घेतल्यात, तरीही भारतीय जनता पार्टीचे पाच पंचवीस चिरकुट कार्यकर्ते येतात आणि राहुलजीसारख्या नेतृत्वाला आव्हान देण्याचा प्रयत्न करतात आणि अशा पद्धतीचं आव्हान काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता कदापि सहन करणार नाही. संपूर्ण देशभरात अशा पद्धतीचं आंदोलन काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून चालू आहे. ठाण्यातही आज आमचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय विक्रांत चव्हाण साहेब, आमचे दुसरे नेते मनोजजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कार्यकर्ते एकवटले आणि राहुल गांधीच्या यात्रे जो झालेला हल्ला आहे त्याचा निषेध या ठिकाणी आम्ही नोंदवलेला आहे.